नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं दादा CET वाला या यूट्यूब चॅनलवरती. ऑलरेडी मी VITच्या स्पॉट राऊंडची माहिती दिलेली आहे. चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओ नक्की जाऊन बघा. VITमध्ये स्पॉट राऊंडसाठी काय काय रूल्स अँड रेग्युलेशन आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला PCCOE Akurdi याबद्दल माहिती देत आहे. PCCOEचं जे काही स्पॉट राऊंडचं शेड्यूल आहे ते कशा प्रकारे आहे, त्याच्यामध्ये काय काय गोष्टी तुम्हाला महत्त्वाच्या आहेत, या सर्व गोष्टींची माहिती मी तुम्हाला देणार आहे. जो निगडीवाला कॅम्पस आहे तर 6175 जो आकुर्डीला आहे, तर या ठिकाणी तुम्हाला स्पॉट राऊंडबद्दल काही गोष्टींची माहिती आहे. Display of vacant seat on institute website and publish advertisement in the newspaper, म्हणजे 5/9/2025पासून online submission of application form, Google form against CAP vacant seat available on institute website, तर 6/9पर्यंत तुम्हाला होते. त्यानंतर display of provisional merit list, म्हणजे 7 तारखेला तुम्हाला तुमची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट करणार आहे की तुमचा त्या ठिकाणी किती रँक आलेला आहे. सबमिशन ऑफ ग्रेव्हियन्स, जर तुम्हाला काही अडचण असेल तर तुमच्या मेरिट लिस्टमध्ये तुम्हाला काही डाऊट येत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही 7/9/2025पर्यंत तुम्ही त्या ठिकाणी ग्रेव्हियन्स क्लेम करू शकताय आणि त्यानंतर तुमची 7 तारखेलाच फायनल मेरिट लिस्ट लागू शकते. तर या जे काही वेळेत दिलेल्या आहेत यामध्ये थोडंफार चेंजेस होऊ शकतो, तर ते तुम्ही समजून घेणं आवश्यक आहे. Against CAP admission process as per schedule 8/9/2025ला. त्यानंतर ACAP admission slot wise reporting schedule will be display on the college website under admission tab spotlight on 7/9/2025ला तुम्हाला ॲडमिशन प्रोसेससाठी रिपोर्टिंग कसं करायचं आहे या सर्व गोष्टींची माहिती दिली जाणार आहे. Cut off date for all type of admission 13/9/2025पर्यंत. जर तुम्ही ॲडमिशन कॅन्सल केलं तर तुम्हाला जी काही फी असते पहिल्या कॉलेजमध्ये भरलेली ती भेटून जाते. आता या सर्व गोष्टींसाठी त्यांनी काही इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. जे काही वेबसाईट आहेत त्या ठिकाणी <coughs> तुम्हाला वेबसाईट पण दिलेल्या आहेत, त्या ठिकाणीच तुम्हाला सर्व गोष्टी दिल्या जाणार आहेत किंवा माहिती दिलेली जाणार आहे. आता the detail schedule about the round, म्हणजे जे काही शेड्यूल दिलेलं आहे वेबसाईटवरती त्यामध्ये थोडेफार चेंजेस होऊ शकत आहे आणि जी काही ॲडमिशन प्रोसेस होणार आहे ती पूर्णपणे मेरिट बेसिसवरतीच चालणार आहे. जी ॲप्लिकेशन फॉर्मची फी होती ती 1000 रुपये होती, नॉन रिफंडेबल आहे. या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला फक्त या ठिकाणी दिलेली आहे. तर हेच PCCOEचं स्पॉट राऊंडची अपडेट होती. परंतु आता या ठिकाणी स्पॉट राऊंडसाठी कोणकोणते विद्यार्थी अप्लाय करू शकतात ते सांगतो. तर PCCOEमध्ये आता समजा मला VITमध्ये IT भेटलं आहे, VITमध्ये IT भेटलं आहे, परंतु मला VITमध्ये पण CS भेटायचा प्रयत्न करत होतो पण भेटलं नाही. मग मी या ठिकाणी PCCOEला CS साठी ट्राय करू शकतो. या ठिकाणी PCCOEला CS साठी ट्राय करू शकतो. मुलगी असेल तर त्या ठिकाणी कमिन्ससाठी ट्राय करू शकते. तर अशा प्रकारे. परंतु जर PCCOEमधील विद्यार्थी ज्याला ENTC भेटलेला आहे परंतु त्याला ब्रांच अपग्रेड करायची, PCCOEमध्ये ENTC भेटलेला आहे, मग त्या ठिकाणी त्यांनी AIML, AI sorry, AIML, IT आणि CS या ब्रांचेससाठी प्रयत्न करायचे. त्यानंतर जर एखाद्याला PCCOEमध्ये मेकॅनिकल भेटलेला आहे परंतु त्याला त्याची ब्रांच अपडेट करायची आहे तर तो त्या ठिकाणी काय करू शकतोय, तर त्या ठिकाणी त्याच कॉलेजमध्ये उपस्थित राहून PCCOE रावेत किंवा NMIT ज्यांचा जो दुसरा कॅम्पस आहे नूतन महाराष्ट्र इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, तर त्या ठिकाणी त्यांच्या ब्रांचेस अपडेट करू शकताय त्याच कॉलेजमध्ये थांबून. तुम्ही जास्त धावपळ करण्याचा प्रयत्न करू नका, मी इकडे जातो मी तिकडे जातो. कॅन्डिडेट त्याच कॉलेजमध्ये उपस्थित असणं आवश्यक आहे. आणि ही जी काही ॲडमिशन प्रोसेस होणार ती पूर्णपणे तुमची ऑफलाईन पद्धतीने त्या ठिकाणी तुम्हाला असणं आवश्यक आहे. सो त्या केसमध्ये व्यवस्थित स्पॉट हँडल करा. ज्या कॉलेजमध्ये तुम्हाला ॲडमिशन भेटलेलं आहे, जर CNTCमध्ये भेटलं असेल त्या ठिकाणी IT घेण्याचा प्रयत्न करा, AIML घेण्याचा प्रयत्न करा. IT भेटलेला आहे मला CS घेण्याचा प्रयत्न करा. AIML, AIDS, AI specialisation branches भेटले असतील त्या ठिकाणी IT घेण्याचा प्रयत्न करा. IT भेटला असेल तर त्या ठिकाणी CS घेण्याचा प्रयत्न करा. अशा वेगवेगळ्या पद्धतीचे जे काही कटऑफ आपल्या रेंजमध्ये येतात, पॉईंट पर्सेंटेजने कमी पडतात, 2 पॉईंटने पर्सेंटेजने कमी पडतात, त्या पद्धतीने त्या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. ही स्ट्रॅटेजी झाली PCCOEसाठी. अजून पण वेगवेगळ्या कॉलेजेसचे रूल्स अँड रेग्युलेशन वेगवेगळे आहेत, तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, thank you so much.